तुळजापूरला पोहोचल्यावर भाविकांची प्रचंड गर्दी, बाजारांमध्ये विकल्या जाणाऱ्या कवड्यांच्या माळा आणि भाविकांनी गजबजलेले रस्ते पाहायला मिळतात. पुढे मंदिराकडे जात असताना जवळच भवानी तीर्थ नावाचं एक स्नानकुंड आहे, जे स्त्रिया आणि पुरुषांकरता वेगवेगळं आहे. दर्शनाकरता जाताना सर्वप्रथम आपल्याला आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घडतं. पुढे राजे शहाजी महाराजांच्या महाद्वारातून देवीच्या दर्शनासाठीचा प्रवास सुरू होतो. देवीच्या दर्शनासाठी दोन प्रकारच्या रांगा आहेत, एक धर्मरांग आणि दुसरी मुखदर्शन रांग. महाद्वारातून आत गेल्यावर उजव्या बाजूला गोमुख तीर्थ आणि डाव्या बाजूला कल्लोळ तीर्थ आहे. पुढे उजव्या सोंडेचा गणपती असलेलं सिद्धिविनायकाचं मंदिर लागतं. मंदिराच्या आवारात एक यज्ञकुंड सुद्धा आहे, जिथे होम हवनाचे कार्य केले जाते.